नमस्कार मित्रांनो, समोरील जे खोंड पाहत आहे, दोन्हीही खोंड मित्रांनो आदत आहेत, गाडीला चालू आहेत पक्के आणि अवताला हलके फुलके हाणलेले आहेत. अवताला काही जास्त हाणलेले नाहीत मित्रांनो, पण गाडीला एकदम पक्के आहेत आणि हाईटला एकदम मोठाले वासर आहेत मित्रांनो. हायटेड 4.5-5 फुटाचे चौक आहेत वासराचे. दोन्ही आदत आहेत मित्रांनो, दात आणखीन लावलेलं नाही वासराने. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता व खरेदी करू शकता. पाहत आहे मित्रांनो, वासर कसे फिट आहेत अंगाला. आणि मित्रांनो, शंकेश्वर कर्नाटकचे वासर इथे, त्याच्यामुळं झुपाई बी पक्केच असतात, काही अडचण नाही. झुपणी बी पक्की असणार आहे ह्यांची, पण ह्यांनी काही जास्त हाणून बघितलेलं नाही, जास्त करून गाडीलाच हाणलेले त्यांनी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. खात्रीशीर बैलजोड आहे एकदम, तुम्हाला कामाची मारायची संपूर्ण खात्री आहे. झुल्ला घोरला सगळी खात्री राहील. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो व हे वासरं खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, कसे आहेत खोंड दिसायला, ॲक्टिव्ह आहेत एकदम. तळा खोरला बी एकदम नंबर एक आहेत, त्याच्यामुळं काहीच बघायसारखं नाही त्यांच्यात. चालतंय, मला फोन करा.